धार्मिक कार्यामध्ये त्यांनी उपस्थिती दिलेली आहे, त्यांच्यासाठी आणखी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण का म्हणून एखाद्या कुळामध्ये कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा, देवांना सुद्धा हर्ष वाटावा अशी कन्या रत्न या ठिकाणी चोंडी गावात या ठिकाणी अहिल्या मातेचा जन्म झालेला आहे. आणि खरोखरच आई वडिलांचे कूस पवित्र करण्यासाठी मुले आणि मुलांनी कसं वागितलं, वागण्यामुळं समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान झुकावी असं कृत्य कोणी करायचं नाही. म्हणून तरुण मुलींना माझी नम्रतेची विनंती आहे, आपल्या कुळांचा उद्धार करण्यासाठी, आपल्या आई वडिलांचं नावलौकिक करण्यासाठी असं समाज कार्य करा. आज आपल्या ताई साहेबांनी असं कार्य करतात आणि खरोखरच त्यांचे आई वडील धन्यता आहेत, म्हणून त्यांच्या आई वडिलांना आम्ही धन्य धन्यवाद देतो. कारण का कुळामध्ये असं न्याय आहे. बघा तुम्ही, आपण कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये असणारे सर्व महापुरुष किंवा धर्मरक्षिका आपल्या रणरागिणी सर्व काही मातोश्री आहेत त्यांच्या आई वडिलांना आपण धन्यता देतो. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ एका कुळामध्ये जन्माला आल्या, पण दोन्ही कुळांचा उद्धार झाला. म्हणून तर आपण असं म्हणतो, जिजाऊ राज महाराष्ट्राची माता, जिजाऊ राजमाता झाले साऱ्या महाराष्ट्राची माता. राजमाता झाले साऱ्या महाराष्ट्राची. खेड राजा आहे माहेर तिचं, सिंदखेड राजा आहे माहेर तिचं, भोसले घराण्याचं सासर तिचं, सिंदखेड राजा आहे माहेर तिचं, भोसले घराण्याचं सासर तिचं. उद्धार उद्धार केला महाराष्ट्राचा जन्म झाला हो शिवबाचा, जिजाऊ राजमाता झाले साऱ्या महाराष्ट्राची माता. दोन्ही कुळांचा उद्धार करणारे ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आई साहेब आणि शिंदे घराण्याचा उद्धार करणारे, होळकर घराण्याचा उद्धार करणारी ती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. असं हे कार्य आहे. म्हणून आणि एखाद्या घरामध्ये पुत्र सुद्धा धार्मिक जन्माला आले असेल तर त्यांचा हर्ष या ठिकाणी सर्वाला वाटतो. म्हणून इथे जमलेल्या सर्व कर्म करा, असं कर्म करा की आपल्या आई वडिलांना धन्यता मिळेल असं कर्म तुम्ही करा. पण आजकालचे तरुण मुलं व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करतात. म्हणून तरुण बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे, तुम्हाला जर जीवनामध्ये नावलौकिक करायचं असेल, आपल्या आईला आई वडिलांना धन्यता प्राप्त करून द्यायचं असेल तर परमार्थ करा, धार्मिक कार्य करा, समाजसेवा करा. कोणती का होईना सेवा महत्वाची आहे.
देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतला हाते, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीते, आम्हाला काय कुणाची भीते. देश सेवा, राष्ट्रसेवा, गोमातेची सेवा करून आपल्या या आलेल्या मानवी जन्माचं सार्थक करून घ्या. आणि ते करायचं असेल तर तरुण वयातच केलं पाहिजे. इथं सर्व तरुण बांधव आहेत, तरुण बांधवांना आव्हान आहे माझं, जवानी आहे तरुण, त्यावर सगळे रडतात वरून वरून, पण तुला टाकतील ना पुरून, मग घे ना परमार्थ करून, जाना तू धरून, आणि माणसाचा जन्म पुन्हा नाही फिरून. म्हणून याची देही याची डोळा, पाहू मुक्तीचा सोहळा, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण वयामध्ये जे काम होतं ना ते काम वृद्ध वयामध्ये होत नाही. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांना सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. माऊली ज्ञानोबारायांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी हे ग्रंथ लिहिलं, जगला ज्ञानाचं अमृत पाजलं. म्हणून तरुण वय फार महत्वाचं आहे. म्हणून तरुण बांधवांना नम्रतेची विनंती आहे, या तरुण वयामध्ये चांगलं कार्य करून नावलौकिक प्राप्त करा आणि धार्मिक पद्धतीने तुम्ही जीवन जगा. जे तरुण कीर्तनाकडे आले, जे तरुण धार्मिक कार्यामध्ये आले, त्यांच्या हातून चुकून सुद्धा वाईट काम होत नाही. वाईट आजकालचे तरुण वाईट व्यसनाच्या आहारी जातात. व्यसन फार वाईट आहे दादा हो. जिथं व्यसन आणि फॅशन तिथं वाईट लक्षण दिसल. गुटखा खाला तर तोंड फुटल, दारू पिला तर लिव्हर फुटल, आणि कीर्तनात सेवा राष्ट्रसेवा. बरं का, प्रेम करायचं असेल जन्मदात्या आईवडिलावर प्रेम करा, प्रेम करायचं असेल तर भारत मातेवर प्रेम करा, प्रेम करायचं असेल छत्रपती शिवाजी राजांवर प्रेम करा. नको तिथं प्रेम करून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. आजकालचे पोरं उठलं की सुटलं कुणावर बी प्रेम करतात. प्रेमाला प्रतिसाद मिळाला तर ठीक आहे. उंबराच नाही सांग कुठं ठेवू माथा, कळनाच काही देवा कुठं शोधू तुला, मला सांग ना. प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा मी काय केलंय, फक्त प्रेमच केलंय ना. देव बापा म्हणतात, बापू तू प्रेम केलास पण तुझा रॉंग नंबर लागला, तू चुकीच्या ठिकाणी प्रेम केलास. प्रेम करायचं असेल तर कुठे करा, शेमड्या पोरीवर प्रेम करून मरण्यापेक्षा या भारत मातेवर प्रेम करा, चौकामध्ये तुमचा पदर उभा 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 केला जाईल. म्हणून दादा हो, जगायचं असेल तर भारत मातेसाठी जगा, मरायचं असेल तर भारत मातेसाठी मरा. हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए,
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन।
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, असा स्वाभिमान आपल्या देशाबद्दल, धर्माबद्दल अंतकरणामध्ये बसला पाहिजे बरं का. आपण तर सीमेवर जाऊ शकत नाही, पण जे गेलेत ना त्यांच्यासाठी ऋण व्यक्त करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. ज्यांच्यामुळे आपण आपल्या सुख घरामध्ये तीन टाइम जेवण करतो तो म्हणजे शेतकरी राजा. ज्यांच्यामुळे आपण आपल्या घरामध्ये सुखाने झोप घेतो तो म्हणजे सीमेवर लढणारा वीर जवान. जय जवान जय किसान चा नारा कधी विसरू नका. कधीतरी त्यांच्यासाठी आपल्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे बरं का. काय त्याग होता त्यांच्या जीवनामध्ये. आ, हो ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी. मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी. जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा, कोई गुर कोई मद्रासी वासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी, जो खून गिरा कर वतन, खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी.